2 मिनिटं, 2 मिनिटं, समोरच्या चौकात या ना फक्त समोरच्याच. अहो, ते पथनाट्य करायला लागले, फोटो निघला असताना. अहो, आम्ही जिथून आलो तिथून. बरं ठेवा, आता व्हिडिओ करते, ठेवा. चल, व्हिडिओ कर.
एवढं काय त्या मतदानाचं? सारी गाव सोडून मतदान करायला हवे. मी तर बाहेर कामाला जातो, मी तर बाहेर कामाला जातो. एवढ्या मतदानासाठी कशाला यायचं गावी?
मतदान हा आपला हक्क आहे, तो आपण बजावलाच पाहिजे. मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदान करूया रे.
मतदान करूया रे, चला मतदान करूया रे. मतदान करूया रे, चला मतदान करूया रे. चला चला रे सारे मिळून मतदान कराया. चला चला रे सारे मिळून मतदान कराया. मतदान करूया रे, चला मतदान करूया रे. मतदान करूया रे, चला मतदान करूया रे.
मी जर एकट्याने मतदान नाही केलं तर काय होणार आहे?
असा विचार का करायचा? मी मतदान करणार नाही असे का म्हणायचे?
तुमच्यासारखा विचार प्रत्येकाने केला तर मतदानचे कसं होईल?
लोकशाही घडवण्यासाठी मतदान करायलाच हवं.
लोकशाही बळकट केलीच पाहिजे. लोकशाही बळकट केलीच पाहिजे. लोकशाही बळकट केलीच पाहिजे. अरे पण मी अडाणी माणूस, मला काय कळणार आहे त्या मतदानातलं? अहो आजोबा, असं काही नाही. जागृती. अहो आजोबा, असं काही नाही. मतदान अधिकाऱ्याला भेटा, जवळ आधार कार्ड ठेवा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. मतदान केंद्रात भेट द्या. अरे बाबा, आता समजलं. मी बी मतदान करतो आणि माझ्या घरच्यांना बी करायला लावतो.
अगदी
अगदी बरोबर.
लोकशाहीचा जागर.
आधी मतदान.
आधी मतदान, मग सारे काम. आधी मतदान, मग सारे काम. आधी मतदान, मग सारे काम.
ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण असेल त्यांनी मतदान करायलाच हवे.
आपला देश भक्कम करण्यासाठी 100% मतदान झालेच पाहिजे.
या दिवशी कोणतेही काम असेल तरी मतदान करायलाच हवे. आपल्याला जे हवे ते मिळवण्यासाठी मतदान केलेच पाहिजे.
ठरलं तर आता आपण सर्वजण मिळून मतदान करायला चला.
बोला गावकऱ्यांनो, तुमचे काय म्हणणं आहे?
मतदान आपल्या मोलाचे, भले करूया सर्वांचे. मतदान आपल्या मोलाचे, भले करूया सर्वांचे. मतदान आपल्या मोलाचे, भले करूया सर्वांचे. मतदान, मतदान, मतदान याशिवाय नाही कुठले ज्ञान. मतदान, मतदान, मतदान याशिवाय नाही कुठले ज्ञान. मतदान, मतदान, मतदान याशिवाय नाही कुठले ज्ञान.
1, 2, 3, start.
वारं मतदानाची जाग आली, मतदान करायला सारी मंडळी गोळा झाली. आता ठरलं या, त्याच्या ठरलं या, शाळेच्या जवळ मतदान करायला एकत्र जमलो या. करूया मतदान, मतदान, मतदान केंद्रात मतदान, मतदान, मतदान केंद्रात मतदान, मतदान, मतदान केंद्रात मतदान, मतदान हो. करूया मतदान, मतदान, मतदान केंद्रात मतदान, मतदान, मतदान केंद्रात मतदान, मतदान, मतदान केंद्रात मतदान, मतदान हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
नवे वारे नवी दिशा,
मतदान आहे उद्याची आशा.
नवे वारे नवी दिशा,
मतदान आहे उद्याची आशा.
नवे वारे नवी दिशा,
मतदान आहे उद्याची आशा.
आपले मत आपले भविष्य, आपले मत आपले मत
आपले भविष्य, आपले भविष्य.
चला मतदान करूया,
करूया.
चला मतदान करूया,
देशाची सेवा करूया.
चला मतदान करूया,
देशाची सेवा करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.